ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात नगर भूमापन विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत अधिकाऱ्यांचा विरोध दर्शवला आहे. उल्हासनगर शहरात शासकीय जमिनीची मोजणी नगर भूमापन मार्फत केली जात आहे, परंतु याचा फायदा बिल्डरला होत असल्याचा आरोप प्रहार जनशक्तीचे स्वप्नील पाटील यांनी केलाय. तात्काळ मोजणी थांबवावी अशी मागणी आंदोलकांनी केली. या संदर्भात भूमापन कार्यालयाबाहेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन केलं जात आहे. दरम्यान सामान्य नागरिकांच्या अर्जाला न जुमानता अधिकारी या ठिकाणी बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी काम करत असल्याचाही आरोप करण्यात आलाय. जोपर्यंत मोजणी थांबवली जात नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू ठेवणार असल्याचं स्वप्नील पाटील यांनी सांगितलं.
नगर भूमापन विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. काय विषय?
नगर भूमापन विभागाद्वारे महाराष्ट्र शासनाच्या नावे असणाऱ्या भूखंडांची सर्रासपणे मोजणी केली जात आहे आणि त्यामुळे आज आम्ही नगर भूमापन विभागाकडे हे आंदोलन करत आहोत. आम्ही यापूर्वी नगर भूमापन विभागाला पत्र व्यवहार केलेला आहे की इथे खाजगी इसम हे तुमचे शासकीय दस्तावेज हाताळतात, तुम्ही खाजगी म्हणजे जे सा जनसामान्यांचे अर्ज आहेत ते वर्षानुवर्षे ह्या विभागामध्ये प्रलंबित आहे, अद्यापपर्यंत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. पण त्याच्याऐवजी बिल्डर आणि त्यांचे जे दलाल आहेत ते जर दुपारी तीन वाजता येतात तर सहा वाजता ते आदेश घेऊन जातात. अशा प्रकारे जर हे विभाग कामकाज करत असेल तर या विभागाचा निषेध आम्ही व्यक्त करतो आणि हे कामकाज जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
कुठल्या कुठल्या जागेची मोजणी करण्यात आली आहे, म्हणजे ती पूर्ण बिल्डरांच्या घशात घातली, कुठला बिल्डर आहे?
पोलीस क्वार्टरचे प्लॉट आहे, पोलिसांचे आरक्षित भूखंड आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा भूखंड आहे, पीडब्ल्यूडीचा भूखंड आहे, नुकतीच दसेरा मैदानची मोजणी करण्यात आलेली आहे. असे अनेक भूखंड आहेत जे महाराष्ट्र शासनाच्या नावे असलेले भूखंड आहे, जे शासकीय मालमत्ता आहे, परंतु अशा शासकीय मालमत्तांची सर्रासपणे मोजणी हा नगर भूमापन विभाग करतो आहे. पण याच्याऐवजी ज्या ठिकाणी इथे जनसामान्य ज्यावेळी अर्ज घेऊन येतात त्यावेळी त्यांचा मालकी हक्क प्रस्थापित केला जातो, अनेक प्रोसिजरमध्ये त्यांना अडकवलं जातं, त्यांच्या मोजण्या या थांबवल्या जातात, परंतु बिल्डर आणि जे दलाल आहेत त्यांच्या मोजण्या या सर्रासपणे हा विभाग खोट्या मोजण्या, बोगस मोजण्या हा विभाग करत सुटलेला आहे.
या संदर्भात आपण तक्रार वगैरे केली?
आम्ही या संदर्भामध्ये तक्रार दिलेली होती, त्या तक्रारीला यांनी बोगस उत्तर दिलेलं आहे. यांनी अद्यापपर्यंत तशा प्रकारचे कोणतेही आदेश प्र प्रस्थापित केलेले नाहीये. आमची मागणी आहे की महाराष्ट्र शासनाच्या नावे शासकीय भूखंड असणारे जे काही भूखंड उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रात आहे या सगळ्या भूखंडांची मोजणी यांनी त्वरित थांबवावी आणि हे जो भ्रष्ट कारभार चाललेला आहे तो त्वरित थांबवावा आणि जोपर्यंत हे थांबवणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
एक्चुअली विषय हमारा ये है कि जो गवर्नमेंट की जगहें हैं, आए दिन जो पहले गार्डन हुआ करते थे या किसी और के नाम से हुआ करते थे, ये भूमापन के अधिकारी बिल्डरों को अलॉट कर दे रहे हैं।
क्योंकि जब इस तरह से जब मतलब होगा तो फिर बाकी जो सरकारी जगह हैं तो धीरे धीरे खत्म हो जाएंगी. लोगों को गार्डन जो सुबह सुबह मॉर्निंग वॉक के लिए जाना है, लोगों को जो सुख सुविधाओं के लिए बना हुआ है वो सब नहीं रह जाएगा. और इस तरह से जो बिल्डरों के साथ ये गवर्नमेंट कर्मचारियों की साठगांठ चल रही है, इस तरह से उनको फायदा पहुंचा रहे हैं, उसके खिलाफ हमारा ये आंदोलन है. और ये आंदोलन हम करते ही रहेंगे जब तक इस तरीके से इसका कोई एक सही तरीके से इसका कोई निवारण ना निकले. और हमारे जिला अध्यक्ष स्वप्निल पाटिल साहब के अध्यक्षशाली हम लोग इस तरह से कंटिन्यू करते रहेंगे. और जो भी
जगह है जो उन लोगों को अलाउड
जो उन लोगों को ऑलरेडी जो जगह है, जो जब तक उनको अलॉट नहीं होता है तब तक हम पूरी तरीके से ये आंदोलन जारी रखेंगे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.